HM GHATMATA NEWS.
तासगावचे पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सूरज मराठे यांनी आपले आयुष्य संपविले. विष प्राशन करून जीवन संपवल्याने खळबळ. सांगली जिल्ह्यातील तासगाव पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असलेले सूरज मराठे यांनी आज सकाळी पुणे येथे विष प्राशन करून आपले जीवन संपवल्याची घटना घडलेली असून या पाठीमागील कारण स्पष्ट होऊ शकलेले नाही. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आळंदी येथील असलेले सूरज मराठे हे पोलीस उपनिरीक्षक म्हणून पोलीस दलात दाखल झाले होते. गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून ते तासगाव पोलीस ठाण्यात प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक म्हणून प्रशिक्षण घेत होते. कर्तव्यनिष्ठ तसेच शांत स्वभावाचे अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. सूरज मराठे हे गेल्या 6-7 दिवसांपासून रजेवर होते अशी माहिती समजते. आज सकाळी पोलीस उपनिरीक्षक सूरज मराठे यांनी विष प्राशन करून आपले आयुष्य संपवल्याची घटना घडल्याची माहिती समजताच तासगाव पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी हळहळ व्यक्त केली आहे.
HM GHATMATA NEWS.